मी स्वतःचं घर बांधलं, स्वतःच्या घराला सुद्धा मी गवंड्याच्या हाताखाली काम केलं. आता मला बैल घेता आला असता, पण ते आपलं काम नाही. चार बॅरिगेट मी एक्स्ट्रा घेऊ शकतो, पण बैल नाही घेऊ शकत आणि तो पळवू पण शकत नाही. पण एक क्षेत्र विश्वासाचं क्षेत्र आहे, ह्याच्यात जर विश्वासघात केला तर आपण सुद्धा संपू शकतो. कामगार असेल तर मी नसेल तर काम असेल. आचारी काम स्वतः करतो, फेट स्वतः गुंडाळतो, रांगोळी, मेहंदी या जेवढ्या कला अवगत आहेत त्या सगळ्या कला आपल्याकडे आहेत. नुसतं आपला छंद म्हणून केलेलं चालू, पण आता हा माझा बिझनेस तयार झाला.
नमस्कार.
नमस्कार.
कसं काय नियोजन असते, म्हणजे किती मैदान ठरल्यापासून किती दिवसापासून मंडप बांधायला सुरुवात करता मैदानावर?
तसं काय नसतंय, कामाच्या हिशोबाने काम किती आहे त्या हिशोबाने आम्ही त्या मैदानावर जात असतो. या काम कमी असेल तर मग आदल्या रात्री जाऊन ते क्लिअर करत असतोय, आणि काम जर मोठं असेल तर मग मी 2 दिवस आधी चालू करतो.
सुरुवात कशी काय झाली, म्हणजे बैलगाडी क्षेत्रात मंडप हे करावा म्हणून?
सुरुवात अशी म्हणजे चोराड्यामध्ये आता जे चोराडचा फौजी पॅटर्न विषय चालू आहे, तिथं फौजींनी पहिलं मैदान घेतलेलं, तिथं मी पहिल्यांदा मंडप मी चालू केलेला आणि पहिलं मैदान तेव्हा मी माझ्या लाईफ मधलं पहिलं मैदान, आणि तेव्हा नुसतीच बैलगाडी शर्यत बंदी उठलेली आणि अवघ्या 7,000 रुपयात मी ते पहिलं काम केलेलं आहे.
आणि मग त्यानंतर प्रवास कसा काय झाला तुमचा काय?
बैलगाडी क्षेत्रात आपला प्रवास तर खूप खडतरच आहे. म्हणजे असं काय कोणी आपल्याला म्हणजे माणूस ह्याच्यात येत नाही, आपल्याला कष्टातून सगळं उभं करावं लागतं, ते आपण कष्टातून उभं केलंय.
आणि आपल्याकडे साहित्य किती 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 आहे, किमतीचं आहे काय?
काय नाही, आता यात्रेची मैदान कंटिन्यू, आता यात्रेची मैदान कराड भाग चालू झाला आमचा, इकडं वरचा खटाव भाग असेल, मान भाग असेल, खाली आता वडकी पुणे हा भाग सगळा चालू झाला, सगळ्या भागातून फोन येतात नाव झाल्यामुळं. त्यामुळं आपण पण त्या हिशोबानं सेटअप, त्या हिशोबानंच मटेरियल, जेणेकरून आपल्याला ज्यांनी पहिलं सहकार्य केलेलं, पहिल्यांदा आपण ज्यांचे मैदान केलेले त्यांना आपल्याकडून कोणतीही आपण अडचण येऊ नये त्या हिशोबाने आपण ते नियोजन लावलेलं आहे. मग ते एका दिवशी 4 जरी मैदान आपल्या माणसांची आली, 100% ती करायची, काही जर झालं तरी असं नियोजन लावलेलं आहे.
तुम्ही एवढ्या मैदानात रात्री येताय, मंडप वगैरे हे करताय, रात्रीची भीती वगैरे काय वाटत नाही काय?
भीती तर वाटते, पण आमचे कामगार वर्ग लाख मोलाचा आहे आणि मेन कामगार हा तो कामगार नसून तो स्वतः मालक असल्यागत काम करते ते, त्यामुळं आणि मेन एका जीवाची आहे ती, त्यामुळं काम हे होतंय. माणसं पण आमची हे असल्यामुळं काय अडचण आम्हाला भीती वगैरे काय वाटत नाही. सगळे हॉटेल व्यावसायिक आदल्या दिवशी आणि ओळखी झाल्यामुळं कोणतीच अडचण येत नाही.
असं कधी झालंय का बाबा काय बाबा म्हणजे मैदान आणि एखादं असं साहित्य वगैरे हे गायब वगैरे होतं का?
झालंय की राव असं मध्ये आदिनाथ यवतकर आपला हॉटेल व्यावसायिक आहे, त्यानं 2 दिवस मैदान घेतलेलं आणि आदल्या दिवशी आम्ही मैदान वगैरे सगळं पूर्ण केलेलं आणि वडूजला गेलो आम्ही आणि माघारी येऊन पाहतो तर मंडपाचं मटेरियल पूर्ण सांगायला आपण जो मंडपाचा असतो लोकांनी स्ट्रक्चर ते सगळं आम्ही बांधून ठेवलं.
येताना एक अर्धा पाऊण तास किंवा एक तास 2 तासाचा वेळ होता, त्या वेळेत त्यांनी काढून घेऊन गेलेले. तो एक क्षण आपल्याला कायम आठवणीत राहणार.
तेव्हा असं वाटलं का बाबा हे नको करायला, साहित्य वगैरे चोरी जाते आपलं काय?
तेव्हाच वाटलेलं आपण एवढं लाख मोलाचं कष्टानं उभं करायचं आणि जर मार रानात आपण पण शेवटी नंतर म्हणजे आम्ही पण तेव्हा आमची चुकी म्हणायला लागेल, आम्ही गाळपणा तेव्हा केला, पण तेव्हापासून एक अद्दल तेव्हा त्या मैदानात घडली की तेव्हापासून आम्ही कुठेही मैदान असू द्या थोडा त्रास होईल पण आमचा एक माणूस किंवा आमच्या हॉटेल व्यावसायिक असतात त्यांच्यासोबत एक माणूस आम्ही ठेवतो, नसेल तर आम्ही स्वतः सगळी तिथं हजर राहतो. भले आपल्याला माहित आहे की 2 दिवसांनी काम ती होणार आहे, तासा 2 तासाचं काम असलं नाही तर आम्ही आदल्या दिवशी जायला लागलोय.
आपल्या घरच्यांचा सपोर्ट वगैरे कसं काय आहे, काय?
घरच्याचा म्हणजे आमचे लहान बंधू आहेत अनिकेत आणि वडील आहेत. आपला हा नुसता आपला छंद म्हणून केलेला चालू, पण आता हा माझा बिझनेस तयार झाला. पण माझी लाईन ही पूर्वी एक वेगळीच होती. पहिलं मी आपला साऊंड पण आहे, मंडप डेकोरेशनचं मटेरियल स्वतःच आहे, आचारी काम स्वतः करतो, फेट स्वतः गुंडाळतो, रांगोळी मेहंदी या जेवढ्या कला उगत आहेत त्या सगळ्या कला आपल्याकडे आहेत. पहिला काय माझा हा सगळ्या इव्हेंटच्या कामात गेलेला.
म्हणजे तुम्ही डीजे पण वाजवलाय?
हो, डीजे साऊंड स्वतःचा, सगळं स्वतःच. पहिला काय असा होता, मी पॅकेज सिस्टीमची कामं घेत होतो टोटल लग्नाचे. माणूस म्हणायचं घोडा हे ते इकडे बघण्यापेक्षा एका सोनूच्या गाड्या टाकलं की सगळं सोनं हँडल करतोय. हा पहिला विषय होता. नंतर जसं ही लाईन पडली तसं मग ते त्याचं आम्ही धंद्याचं पण डिवायडेशन केलं. मग अनिकेत आणि आमचे पप्पा आहेत ते दोघं ते हँडल करतात आणि हा माझा मी वैयक्तिक ऍडजस्टमेंट करतोय.
मग इकडे पण तसं झालं की इकडे पण सोन्याच्या काय सगळे टाकले की साऊंड म्हणा, मंडप म्हणा, खालचे दोन हे म्हणा.
काय नाही तसं आपण कसं आहे, यात मुरलेला माणूस आहे आणि हे मागचे ते माझे खंदे समर्थक दोन आहेत आणि खंदे समर्थक म्हटले तर माझे सचिन आणि समाधान आणि नवीन आता एक पिंटू आणि आमचा एक जुना आणि पहिल्यापासून माझ्या साकार्यात कामगार होता. कामगार म्हणण्यापेक्षा जेव्हा माझा मित्रच कामगार हा नंतरचा विषय राहतोय. जेव्हा काम करतात तेव्हा ते कामगाराच्या हिशोबाने काम करतात, पण इतर जेव्हा आमचा सहवास आहे तो एकदा मैत्रीपूर्व सहवास आहे, घरातल्यासारखे भावा जेव्हा म्हणजे कोणत्या सक्का भाव एवढा करत नाही एवढे माझे कामगार मला सहकार्य करतात.
साधारण किती जणांची टीम आहे ही काय?
आम्ही टोटल 6 जणच आहे.
आणि आपले कधी माईक हे होतात किंवा लाईव्ह आवाज येत नाही काय नाही?
आता कालचाच बुरकवडीतला विषय, पवन शेठच्या जनरेटरचा विषय. पवन शेठ म्हणे की जनरेटर व्होल्टेज एकसारखं सोडत नव्हतं, पण माझ्या हिशोबानं आता इथं बोर्ड आहे, तुम्हाला बघायचं असलं बघा, जनरेटरचं व्होल्टेज करेक्ट 240 मिनिमम 240 ते 250च्या या दरम्यान जनरेटरचं व्होल्टेज राहतं. हा, थोडीफार जरा माईक वगैरे वन टाइम तिकडं चौघजण बोलल्यानंतर जरा फ्रिक्वेन्सी आलती, पण एवढा फक्त डिफरन्स राहतो एकमेकात. आपल्यामुळे पवनला किंवा पवनमुळे आपल्याला कधी असा काही त्रास झालेला नाही.
कसं काय रिलेशन आहे दोघांचं, काय पवनचं आणि तुमचं काय?
पवनचं रिलेशन पहिल्यांदा
म्हणजे पहिलं मैदान कुठलं होतं?
पहिलं आमच्या चोराडचंच मैदान, ते तुम्हाला म्हणलेलं सुरुवातीचं, तेच सुरुवातीचा काळ आमचा बिझनेस लेवलचा काळ होता. म्हणजे एक तो त्याचा धंदा सांभाळायचा, मी माझा धंदा सांभाळायचो. परत झाले मैत्री, परत मैत्रीतनं झाले घर संबंध, आणि आता जिगरी यार म्हणून आम्ही दोघं नावारूपाला आलो.
मैदानात पण दोघं एकत्र, चहा पाण्याला पण सगळे एकत्र, काय सगळे एकत्र.
हो, त्याच्या भागात असलं तर त्याच्या घरनं आम्हा कामगारा सकट सगळ्यांनी जेवणाची सोय येते. वहिनी सगळ्याची चपाती वगैरे सगळं काय पाहिजे ती त्यांच्या भागात विंगाला वगैरे त्यांच्या भागात आता मैदान असलं की जेवण त्याच्या घरनं येतं. आमच्या भागात असलं की पवनला आमच्या घरनं मदर वगैरे जेवण सगळे करून देते.
हे क्षेत्र तुमच्या मैत्रीचं कारण झालंय.
कसं आहे, हे क्षेत्र मैत्रीपूर्वक केलं तर चांगलं आहे, पण त्याला बिझनेस लेवलनं केलं तर हे क्षेत्र खूप वाईट आहे. मोरे सरकारचं कायम पुकारत राहतात की क्षेत्र हे क्षेत्र क्षेत्राच्या ठिकाणी ठेवा, धंदा धंद्याच्या ठिकाणी ठेवा. आम्ही आमचा धंदा हा धंद्याच्या ठिकाणी ठेवलेला आहे. आता मला बैल घेता आला असता, पण ते आपलं काम नाही. चार बॅरिगेट मी एक्स्ट्रा घेऊ शकतो, पण बैल नाही घेऊ शकत आणि तो पळवू पण शकत नाही.
बैल घेतले की परत नियोजन आलं, काय आलं, पायरा आला, सगळं आलं.
नाही नाही नाही, ते आपल्याच्यानं होणारच नाही, कारण की ते क्षेत्रच आपली लाईन नाही.
कारण लय जण म्हणले असतील की बाबा तू घे बाबा एखादं.
नाही हो, लय लय जण आता आमचे बापू शेठ असतील, बापू शेठने आता बरेच खरेदी केले, त्या त्यांची बैल काय आणि माझी बैल काय ही वेगळी नाहीत. त्यांनी प्रत्येक ठिकाणी सांगितलं की सोन्या ही जी बैल आहे ती ही तुझीच आहे ती, आणि मी पण त्यांची बैल आहे ती म्हणून कधी हे केलेलं नाही. त्यामुळं आमच्या पहिलं माझी ती त्यांची आहे ती, त्यामुळे काय अडचण नाही.
आपलं अजून हा प्रवास कसा झालाय, म्हणजे म्हणजे पहिले दिवस आणि आत्ताचे दिवस?
पहिले दिवस तर माझे तुम्ही सांगितलं तर म्हणताल माझ्या सुद्धा डोळ्यात येईल पाणी. पहिलं मी स्वतःच घर बांधलं, स्वतःच्या घराला सुद्धा मी गवंड्याच्या हाताखाली काम केलं. आणि दहिवडीपासून पांगरी गाव आहे इथं, पांगरी गावाला 6 वर्ष बोर्डिंगला हॉस्टेलला राहिलेलो. आणि 6 वर्षानंतर 10वी 12वीचा काळ कुसावळीत गेला. नंतर ग्रॅज्युएशन करायला कंप्लीट केलं HM कॉलेजला.
कराडला काय केलं?
ग्रॅज्युएशन कम्प्लीट तिथं बीकॉम साईडने केलं.
कुठल्या साईडनं? बीकॉम. हा
शिक्षण क्वालिफिकेशन पण ओके मध्ये, काय अडचण नाही.
हा. आणि मग नंतर कसं काय?
पप्पा आमचे आता लग्नात बघा ट्रेन चालू आहे मावळ्यांचा वगैरे, पप्पा आमचे शिंग वाजवाय जायचे, मग त्यांच्यासोबत जोडधंदा म्हणून मी सुद्धा जायचो. मग त्यातनं इव्हेंट मॅनेजमेंटचा कोर्स केला. त्या इव्हेंट मॅनेजमेंटचा कोर्स करत करत सगळ्या गोष्टीचा अनुभव घेतला. कोण कसं काय नियोजन कोणत्या कामाचं कशा पद्धतीने करायचं ह्या हिशोबानं सगळा प्रवास चालू केला. आणि आज तागायती हा जिथवर आलो त्याच खरं प्रवासातून इथवर आलो.
एक प्रकारे महादेवाच्या नदीचा आशीर्वाद म्हणायला लागला हा सगळा.
होय होय होय. आमचे आजोबा बजरंग धोंडीबा गुरव यांचा मला सात मोलाचा आशीर्वाद, कारण की त्यांचं आणि आमच्या बेवांना आता जे बेवांना स्टेडियम ते दोघांची दुस्ती, आमचे सुद्धा बैल होती, पण तो आजोबांचा काळ होता. आजोबांचा काळ आणि आमचा काळ जमीन आसमानचा फरक आहे. मोरे सुद्धा मित्रच असतात. तो काळ वेगळा होता, हायब्रिड बियाणे आणि आता देशी बियाणे, जमीन आसमानचा फरक आहे. तो खरंच फरक आहे.
म्हणजे तुम्हाला फॅमिली म्हणजे आजोबा पण ह्या क्षेत्रात होते का?
आमचे आजोबापासून या क्षेत्रात होते. आमच्याकडे शिल्ड वगैरे सगळ्या डाली आहेत जुन्या आमच्या बैलांच्या.
तेव्हा कुठला बैल पळत होता काय?
आमचा बोंडा लय पळत होता.
बोंडा. तेव्हा
म्हणजे मी बघितलेला नाही, पण आमचं आजोबा हे सांगायचे.
आणि मग नंतर वडिलांना पण होता का ना कसं काय?
वडील त्या दिवशी त्या काळात जायचे, पण वडिलांना शेती वगैरे बघायला लागायचे. आमचे चुलते होते, ते आता आर्मीत होते, रिटायर झाले, आता टेंभू योजनेत कामाला आहे. आणि दुसरे चुलते त्यांना बैलाच नाद आहे, आता जोरात मैदानाला येत असतात, चिमणे बारके गोडी आहेत, त्यांची गोडी वगैरे पळवतात.
आणि स्टार्टिंगचा दिवस आठवलं की काय वाटतं आता ह्या एवढं थोडं हे होतं ते?
तो काळ वेगळा होता. आता जे कॉलेजचे मित्र आहेत ते जर आट्यात असतात तेव्हा भेटला तर ते अजून शिकतात, पण मी माझा माइंड मास्टर याला आपल्या बिझनेसला लावल्यामुळं ते म्हणतात की तू लय पुढे गेलास.
म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राभर म्हणजे जे जे शहरात क्षेत्र बघतं अख्ख्या लाईव्हच्या माध्यमातून ते तिथं पण तुमचं नाव झालं.
हा हा होय, आठवण सांगायची म्हणजे आता मध्ये मी गाडी घेतली तर देवाला घेऊन गणपतपुळ्याला गेलेलो आणि गणपतपुळ्यातून येताना मी माझ्या गाडीवर मागं गुरव मंडप म्हणून असं एक लोगो टाकलाय चोराडे म्हणून, आणि माझं सोनू म्हणून नाव एक आहे. तर माझा माणूस ते ओळखीचा नव्हता, पण मला गणपतपुळ्यातून बाहेर पडल्यानंतर ते प्रॉपर रत्नागिरीचे होते. मला त्याने स्कूटीनं मागे नेऊन वाट्या करून गाडी थांबवली. तिथून माझा फोटो वगैरे, माझा नंबर, त्यांनी चहा पाहुणचार केला तिथं. आम्ही तुमचे कायम लाईव्ह बैलगाडी क्षेत्रात ऐकत असतोय, येथे घरी नेऊन त्यांनी पाहुणचार वगैरे तिथं केला बरोबर.
आणि बैलगाडी क्षेत्रात मालकांचा पण तुमचा जास्त विश्वास आहे, म्हणजे तुमच्या मंडपाचे फोटो बघितल्याशिवाय बैल मैदानात आणत नाहीत. काय सांगाल त्याविषयी?
कसं आहे, आपण एक क्षेत्र विश्वासाचं क्षेत्र आहे, ह्याच्यात जर विश्वासघात केला तर आपण सुद्धा संपू शकतो. त्यामुळे बैल मालकाशी कधी, कारण की बैल मालक जर एखाद्या मैदानात आले, त्यांनी ते जर सहकार्य आयोजकांनी केलं तर उद्या माझं पोट चालणार आहे. किंवा असं नाही की बाबा बैल मालकांशी आपण गद्दारी केली, उद्या त्यांच्या जीवावरच आपण आपला उदरनिर्वाह करतोय, त्यामुळे त्यांच्याशी कधी गद्दारी नाही.
आणि तो विश्वास आहे त्याविषयी काय सांगाल? म्हणजे
बैल मालकाने एकच,
म्हणजे तुमचा ग्रुपवर मंडपाचे तुम्ही फोटो टाकता,
हा, मी कधी फोटो माझ्या मंडपाची मी कधी ऍडव्हर्टायझिंग केलेली नाही.
पण मंडपात आलोय म्हणजे हा त्याविषयी काय सांगाल? म्हणजे
जेव्हा
मंडप मैदानात येऊन तुमचा पूर्ण होतो तेव्हा तुम्ही फोटो टाकता ते.
काय नाही, एक कामाची कला म्हणून टाकत असतोय. काही ठिकाणी अडचणी पण भरपूर येतात. शेवटी इलेक्ट्रिकल असेल, त्यामुळं त्याला स्पेअरला मटेरियल आणखीन असणं गरजेचंच असतं. आता वर मैदान चालू आहे, कंटिन्यू 4 दिवस मैदान चालू आहे. आज दुसरा दिवस असला आंघोळ नसेल कुणाला, मला नाही, माझ्या कामाला सहकार्यांना पण कुणाला आंघोळ नाही. मायणीचं मैदान झालं ओपनचं, तिथून आलो दिवसभर इथं 5 तारखेला सर्व इथलं 50% काम पूर्ण केलं, सांगायला वगैरे मंडपाचा स्टेज वगैरे मारून.
ओपनच.
परत 5ला संध्याकाळी गेलो विंगला, विंगाचं मैदान 6चं होतं, ते 6चं मैदान विंगाचं पूर्ण केलं. 7ला 6चं विंगाचं म्हणलं, 7ला परत इथं रिटर्न 7:12ला आलो, 7:12चं मैदान केलं.
8
इथनं परत 8:12चं मैदान, 8-12 म्हणून नवीन कराडे उत्तरचं दक्षिणचं झालं ओगलेवाडी बाबर माचीचं मैदान, त्या 8:12च्या मैदानाला ओगलेवाडीला गेलो.
8 वार. दक्षिण.
परत तिथून परत 9:12ला आज सकाळी इथं येऊन सगळं हे पूर्ण केलं.
म्हणजे तुमच्या सोबत कामगारांचा पण तेवढा सपोर्ट आहे तुम्हाला.
नाही, माझ्यापेक्षा माझ्या याला कामगाराचं महत्वाचे आहेत. कामगार असेल तर मी आहे, मी नसेल तर कामगार नाही, असा विषय. आम्ही एकमेकाचे म्हणजे सांगडीत झालोय आता. हा म्हणजे काम नसलं तरी आम्हाला एकमेकांशिवाय करमत नाही.
नाहीतर कुठलं अड्डा आहे का विचारतच असतील डायरेक्ट.
हो, आडा म्हणजे आता विषय पुढच्या अड्डे पण आता बरेच बुक आहेत यात्रेचे. काय काय अड्डे असे आहेत की त्यांना मी ओळखत पण नाही, पण त्यांनी आपली नावं टाकले, ती त्यांना सुद्धा बरंच सहकार्य केलं पाहिजे. आता आपल्या ओळखीच नाही पण नाव टाकले.
आणि पुसेगावचं कसं काय तुमच्याकडेच नियोजन पुसेगावच्या हिंद केसरी मैदानाचं?
हा, पुसेगावचं मैदानाचं नियोजन चाललंय. आपले बापू असतील पुसेगावचे, त्यांच्यावर हा विषय चालू आहे.
धन्यवाद सोन्या दादा, तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळाबद्दल.
धन्यवाद.